नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे Adira's worldमध्ये. तर विद्यार्थी मित्र हो, आजचा आपला विषय आहे प्रजासत्ताक दिन भाषण. चला तर पाहूया. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशः प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान, भारत बनला महान, भारत बनला महान. माननीय अध्यक्ष महोदय, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. या दिवशी सन 1950 मध्ये भारताचे संविधान अंमलात आले. भारतीय संविधानाने आपल्याला मूलभूत हक्क व मूलभूत अधिकार दिले आहेत. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणतात. 26 जानेवारी 1950 पासून देशात लोकशाही ही खऱ्या अर्थाने नांदू लागली. प्रजासत्ताक दिन आपल्याला देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या देशभक्तांची, अतुल्य पराक्रम गाजवणाऱ्या शूरवीरांची आणि त्यांच्या बलिदानाची आठवण करून देतो. आज आपण विचार केला पाहिजे की आपण स्वातंत्र्यानंतर काय गमावले आणि काय मिळवले. आपण सर्वांनी देशाची एकता व अखंडता याचे सदैव रक्षण केले पाहिजे. देशहितासाठी झटले पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा Adiras world. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.